ओ काकू.
काय रे?
पैसे कधी देणार?
कसले पैसे?
बचत गटाचे.
काय ग, तू बचत गटाचे पैसे अजून नाही दिले का? मी तुला पगार झाल्यावरती बचत गटाचे पैसे दिले होते ना?
आव, ते माझ्याकून खर्च झाले, पण मी देणार आहे पुढच्या महिन्यामध्ये.
पुढच्या महिन्यात तू कसं काय पैसे देणार?
माझे पैसे भेटणार आहेत की.
कसलं?
लाडकी बहीण योजनेच दीड हजार रुपये.
आणि समजा ते पैसे भेटलेच नाही तुला तर तर तू कुठून पैसे देणार बचत गटाचे?
असं कसं नाही भेटणार? भेटणार आहेत, एवढा फॉर्म बी मी भरलाय म्हणल्यावरती.
जर तू बचत गटाचे पैसे नाही दिले ना तर त्या बायकांना तुला लय हाणायला लावतो बघ.
हाय का आता काय बाय माणूस आहे, अशा कशा म्हणत्यात? मी बचत गटाचे अध्यक्ष आहे ना.